अरे बंटी बाई ना त्याला पकडायला, बंट्या पकडणार नाही का त्याला? पण लवकर आहे ना भाई पुढं पकडायला.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर गुड मॉर्निंग तर नाही झाले, गुड इव्हनिंग झाले. सो दुपारचे वाजले चार वाजलेत. सो आता ब्लॉग चालू केला आहे मी. सकाळपासून काय सुचत नव्हतं काय करू काय नाही. मग अचानक प्लॅन झाला, आम्ही सर्व मुलं चाललो आहे फार्म हाऊसला. तर अर्धी मुलं गेलेत, म्हणजे अर्धी म्हणजे बऱ्यापैकी बरे गेलेत, फक्त मी भावेश लास्टला दोघंच जण आहेत, बाकी सर्व आपले सर्व मित्र वगैरे गेलेत फार्म हाऊसला. सो मी जरा दुकानावर आलो, दादा गेला पेनला, सो गणपतीचे पाय वगैरे पडायला. सो दुकान वगैरे तर चालू होता. मी दुकानावर आलो, थोडं दुकान वगैरे लावलं, आरामात जाऊ बोललो, बरं एवढे घाई करून काय करायचं बोलतं, पोरं तर आहेत सर्व काय करायला, आपण जाऊ बरं आरामात. सो दुकान वगैरे तर लावलं मी. आता सकाळपासून इच्छा विचार केला करू का नको, फिक्स नव्हतं ना, हो नाही हो नाही हो नाही हो नाही हो नाही हो नाही करता हो झालंच एकदा. बरं जायचं बरं काही पण करून मस्त दुकानावर आलो पहिले, दुकान वगैरे लावलं मस्त आहे बघा, दुकान मस्त लावून झालेलं आहे. आता फक्त दुकान बंद करून जायची वाट बघायची. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे, कारण की बरेच दिवसानंतर आम्ही सर्व मित्र एकत्र आहे. जसं मंडळ तुम्ही बघितलं असेल, मंडळातली पोरं, तसंच एकत्र म्हणजे एकनिष्ठपणेच फुल एन्जॉय करणार आहोत. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला तर मजा येणारच आहे. सो फार्म हाऊस वगैरे कुठं बुक केलं ते काय माहीत नाही, फक्त आपल्याला जायचं आहे, ते त्यांच्या मनानेच केलं जावे. म्हणजे सर्वांचे विचार घेतलेले, कुठला करायचा कुठला नाही, काय नाही काय नाही काय नाही काय काय होत राहतं. चला बघू आता कसं आहे काय आहे, तर जाऊन बघ, थोडंसं एन्जॉय करू, बघू आता किती मजा येते किती नाही. सो चला बघ, संध्याकाळच्या वाजले पावणे आठ वाजले. सो दुकान वगैरे बंद करायला घेतोय मी लगेच. दादा पण नाही आला, दादा पेनून आला लगेच, आईला मोठ्या आईला दवाखान्यात घेऊन गेला. सो ट्रॅफिक पण खूपच लागले, आता किती वेळ लागतो किती ना काय माहीत नाही. सो आई बोलली बरं तुला बी जायचं असेल तर लगेच दुकान बंद कर. सो दुकान वगैरे बंद करून घेऊया. आणि लाईट नव्हती, सो लाईट पण आता झाली. जसं दुकान बंद करायला घेतलं तसं लाईट आली पाहिजे, ही गोष्ट चांगली आहे. सो बघा मस्त दुकान वगैरे बंद करायला घेतलेलं आहे आणि सर्व भांडे वगैरे ती सर्व धुवून ठेवलेली आहेत. सो चला पटापट दुकान वगैरे बंद करू, आता लगेच फ्रेश झाल्यावर भेटतो तुम्हाला. सो भावेश, मी आणि अजून कोणतरी आहे, सो बघू चला. चला तर काहीच मस्त फ्रेश वगैरे झालेलं आहे. सो मी आणि भावेश ना पाके आहे आमच्यासोबत, माझा छोटा भाऊ.
आम्ही तिघेच चाललो, लास्टला आम्ही तिघेच राहिलेलो आणि याला गाडी चालू होत नाही भाई, काय लोचा आहे.
अरे कधीपासून चालू होती, आता नाही चालू.
टायमावर असं का कुठलीच गोष्ट होत नाही. मी दुकान बंद करायला घेतलं, लाईट गेली. नाही सॉरी, लाईट गेलेली, मी दुकान बंद करायला घेतलं तेव्हा लाईट आली. ते चांगली गोष्ट आहे. सो चला आता निघतोय, बघू आता किती टाईम लागतोय किती नाही. सो आणि रस्ता पण कसा आहे ते पण नाही माहीत. सो चला बघूया, तुम्ही फक्त ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो मी सांगेलच तसं काय किती मजा येते. आमचे माझे मित्र गेलेत समोर, एवढी मजा करतात आई, फोन करून स्टेटस वगैरे टाका लागलेत. काय नाही, चला आता बघू. निघलो आता आपल्या एरियामधून. चला पहिले पाक्याला घेऊ आणि लगेच जायला निघू. असं पण खूपच टाइम झालाय. टायमिंग दहाचा दहाला निघणार होतो पण लवकर निघलो. जसं दुकान बंद केलं, आईला माहीत पडलं मी चाललोय, तर आई बोलते बोलतोय जा बोलतोय. तर चला निघतोय आता, रस्त्यातच आहे. बघू आता किती मजा येते किती नाही. चलो let's go. काहीच घेतलंय मी ना आता पाक्याला. सो मी, भावेश आणि पाक्या आम्ही तिघे जण चाललोय. बघू आता किती टाइम होतो काय होतं. बघत राहा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, किती मजा येते काय. अंधाराचा प्रवास आहे, भीती वाटते, डेंजर तिथं एरिया डे म्हणजे एरिया खूप डेंजर आहे तिथं. त्याला काय नाही, बघू आता. डर की आगे जीत आहे ना रे, जीत के आगे डर आहे.
माउंटेन ड्यूक
कूल कूल. पण ते सांग ना, डर के आगे जीत है का डर के पीछे जीत है?
हो ना साईडला डर के आगे जीते.
तर चला गाईज निघूया आता. मी चाललो गावातून. चला निघूया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मजा येणार खूप. तर फक्त कंटिन्यू राहा. चला गाईज, रात्रीच्या वाजले दहा वाजलेत, तर आम्ही आता चाललोय मॅपच्या भरोश्यावर चाललोय. मॅप आता कुठं नेल काय नेल काय माहित नाही. लोकेशन तर पाठवलंय पोरावी, बघू आता किती लांब आहे ना भाई. तर फुल घनदाट जंगल आहे भाई, एवढी बेकार भीती वाटते ना. सो काही नाही, चला आता निघतोय मी, भावेश आणि माझा भाऊ पाक्या. सो आम्ही तिघ जण चाललोय. बघू आता. फुल फुल म्हणजे फुल घनदाट जंगल आहे ना भाई. समोर तर रस्ता पण काय दिसत नाही, पूर्ण काळोखात भरलाय. आता इथं थंडी हवा यायला लागली भाई, नाही बेकार सीन आहे. तर चला निघूया गाईज. दिसते का लोकेशन मध्ये बघ,
मॅपला क्लिक कर ना त्या. हा हा
थोडं जरी खोललं असतं तर काय वाटलं नसतं, पण पूर्ण दोन्ही बाजूनी पॅक भरले पाहिजे, दोन्ही बाजूनी.
हा हा आपलं लोकेशन टाकलं
लय बेकार गाईज. तर चला निघतो आता, आस्ते आस्ते निघू. बघू कुठं किती लांब आहे किती नाही.
तू कोळेगावला टाकू का?
तुम्ही बघू शकता मागं हे बघा, हे जंगल, या साईडला बी जंगल, या साईडला बी जंगल. तर चाललोय अशा जंगलामधून आम्ही तिघच जण, ना मागं कोणी ना पुढं कोणी. तर चला निघूया. एन्जॉय करायचा बोलल्यावर टेन्शन नाही घ्यायचं ना घाबरायचं पण, फुल एन्जॉय.
आणि काय
Let's go.
तर गाईज रात्रीचे वाजले साडे दहा वाजलेत. सो अजून आम्ही काही पोहोचलो नाहीये, इथंच मॅपच्या भरोश्यावर कर फिरतोय इकडे तिकडे इकडे तिकडे. सो आता आम्ही सागावमध्ये होतो, यो बारवी डॅमच्या इथल्या सागाव आहे. सो इथे एक दादा होता, त्या दादानी सांगितलं आम्हाला असं असं जा तिकडून भेटेल. आता भाई तिथेच फिरतोय, नाही तर नेटवर्क पण नाही, नेटवर्क पूर्ण गेला, काहीच काहीच नेटवर्क नाही.
हा म्हणजे मध्ये बोलला ना तो.
इकडून पूर्ण बेकार जंगल आहे. हा हा हेच वाटतं वाटतं नाही रे, इथं रस्ता बी नाही.
हा
काहीच आम्ही आता रस्ता बघत बघत चाललोय. असं काय होईल काय म्हणजे जात ना, बघू चला. सो कोणाला तरी बोलवले आम्ही ब्रिजवर या बरं,
तो दादा बोलतो भाई गाव लागल. हम्म, गाव लागल.
ब्रिजवर आले की भेटेल रस्ता.
भाई रस्ता घेऊन हो, तो गाव आहे, तो रस्ता खाली
लय बेकार गाईज, लवकर आलो असतो तर ठीक होता, पण आता लेट पण झालं. रात्रीचे वाजले साडे दहा वाजले, काय करू काय नाही.
उतरला नाही काय?
आता आलो तर जाऊ. आणि तो दादामध्ये एवढी माणुसकी होती, तो बोलत होता, बोलते आजच्या दिवशी तर वस्तीला राहा, वाटलं तर सकाळचे जा, बोलते एवढं रात्री एवढ्या जंगलात फिरू नका. काय नाही, आता चाललोय आम्ही सागाव. सागाव इथं पण आहे, डोंबिवलीला पण आहे सागाव. तर चला गाईज निघतोय आता, बघू किती लांब आहे किती नाही. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, बघा कसा काय ब्लॉग होतो. आमचा अनुभव तर नाही आहे, तरी पण आम्ही प्रयत्न तर करतोय. चला निघूया. चला तर गाईज आम्ही आता पोहोचलो एका फार्मसच्या इथे. तिकडे बघू पब्लिक आहे का नाही. बघू. चल चल सरळ चल, चला निघूया.
हा भाई इथे या, इथे जरा वरती.
काय असेल. हा सरळ सरळ रस्ता ना वरती, पूर्ण टोकाला फॉर्म आहे आपला.
इथून आहे पण इथून आहे, कुठून आहे?
चल चल टेकडीवर आता तिथं पोहोचलो भाई. लय बेकार, नाही तिघांचं वजन झेपण वाटतं गाडीला, तरी पण चाललंय.
स्प्लेंडर आहे.
स्प्लेंडर यांनी अपाची नाही आणली म्हणून त्याला बोललेलो घे, तरी नाही घेतली. सो चला काही आता आम्ही पोहोचलोय, तर पंधरा मिनिटात आम्ही पोहोचू. पंधरा मिनिटं मिनिटं बोलता बोलता दोन घंटे घालवले इथं पोहोचता पोहोचता. याला त्यांना शपथ. मॅपचा भाई, मॅपच्या भरोश्यावर येणं बी खूप कठीण आहे. जर आपल्याला माहीत असेल तर आपण गेलो पाहिजे. मॅप आपल्याला लोकेशन पाठवते, पण भाई जागेवर गोल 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 फिरवते नुसता घर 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 घर. आता आलो तर भाई बघू किती टाइम लागतोय. चला आता आलो डायरेक्ट तिकडे जाऊन भेटतो.
वाटतं मला वाटतं खाली आहे फार्म हाऊस वरच आहे.
चला तर गाईज आम्ही पोहोचलोय फार्म हाऊस मध्ये. तर बघू शकता
भाई लय मुश्किल आहे, लय मुश्किल आहे. गेट खोल रे.
गाईज फायनली पोहोचलोय फार्म हाऊस मध्ये. सो लय फिरलोय, लोकेशन लय बेकार होती भाई. आम्ही या साईडला होतो, हे बघा या साईडला खाली रस्ता आहे, या साईडला आम्ही उभा होतो.
इथून याने आवाज दिला अविनाशला, कोणीच नाही, हा नाही हो नाही.
तू सांगत ना तुला बोललो लागेल लाईव्ह लोकेशन पाठवलं तुला.
अरे भाई नेटवर्कच नाही इथे, लाईव्ह लोकेशन पाठवून काय करशील?
इथं नेट ना मला बिन वायफायवर जॉईंट आहे मी.
याला आमची कोणाला परवाच नव्हती भाई, फक्त कोणाला अविनाश आमच्यासाठी लय तरपडत होते, बाकी सगळे ब- मस्त एन्जॉय वगैरे करतायत यार.
काय तर पण नव्हतं भाई, आम्ही पाठवलेला.
अरे यो इथं बाहेर बाहेरच होतं, बाहेर बाहेर तुम्हाला आवाज बी दिला असेल
फुल एन्जॉय झाली इथं. इथं बाहेर याला काय पक्या, तुम्ही इतक्या लेट आले, लवकर यायला पाहिजे तुम्ही.
तर काय यार. सिरियसली काय खूप फिरलो म्हणजे खूपच म्हणजे खूप बेकार.
फुल एन्जॉय आली आतमध्ये इथं.
हा पोरं फुल एन्जॉय करतात, राडा करायला लागलेत बरं ना. आम्ही आलोय लास्टला जे आलाय एंडिंगला. हे बघा सरपंच काय ऐकत नाही वाटतं भाई. गाईज फार्म हाऊस बघा तुम्ही, हे बघा गाईज बघा फार्म हाऊस. बाबू मस्त जेवण बनवत आहे.
आई इथं चिकनचे पीस तयार झाले.
हे बघा मस्त चिकन फ्राय. हो बाबू जगदीश ढकले फुल मजा करतात पोरं भाई.
फुल एन्जॉय.
काय बोलतो रितेश, फुल एन्जॉय करत आले यार. आम्हाला एन्जॉय करायला टाइमच नाही भेटला. आता नुसतं राडा करू राडा. किधर आहे? याला पण घेऊन आलो आम्ही छोट्याला. आलो आता एन्जॉय करू. वॅक्स भाई पण येते आपला. नाही याला यांना फोन करावा लागतं यांना सतरावेला. हे बघा स्विमिंग पूल आणि मजा केली फुल. आपल्याला काय मजा करायला भेटली नाही या स्विमिंग पूल मध्ये. हे बघा आपण उद्या सकाळचे करू नाही तर आता लगेच डुबकी मारू. चला पहिले फ्रेश हो, फ्रेश म्हणजे शॉर्ट्स वगैरे घालू, नंतर बघू. फुल एन्जॉय करतात पोरं. साईडला बघू शकता तुम्ही फुल फुल म्हणजे फुलच. आल्याला भाई कुणालने पाण्यात ढकलला डायरेक्ट. जरासा बोलत होतो लाईव्ह मध्ये, ते पण बोलू नाही दिला. बोलो न भाई, इथं पोरं एवढी मज एवढं मचवतात ना भाई. बाबा बाबा बेकार काम यांचं लय. चला तर काय रात्रीचे वाजलेत अडीच वाजलेत. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.